I feel like I'm losing my mind. Is everybody in
Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि परत एकदा मी तुमच्या भेटीसाठी आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि gym मध्ये कोणीच नाही, मी एकटी एकटीच आहे. आणि नेहमीप्रमाणे आज पण मी gym बंद करणार आहे. आणि मला जाम भीती वाटते, gym मध्ये कोणीच नाही, एकदम सुनसान अशी हे झाले. चला तर आपण gym बंद करूया. चला तर मग सगळ्यात आधी आपण चेंजिंग रूमचा दरवाजा बंद करूया फ्रेंड्स. आणि ही बघा ही मशीन, मी रोज या मशीनवरती उभी राहते का. आणि ही आपली नाही का ती पलायची मशीन. आणि इथे आम्ही कपडे चेंज करतो वगैरे. बघू शकता आमचा चेंजिंग रूम किती मस्त आहे, असा छोटासा क्यूटसा आहे. आणि इथे आमचा लॉकर आहे, इथे आम्ही कपडे वगैरे काही ठेवू शकतो, शूज वगैरे. आणि कडी लागतच नाही आहे चेंजिंग रूमची. आता काय करणार, जाऊ दे चल तशाच सोडते मी. आणि ही आमची सायकल आणि हा आमचा तो आमची मशीन सॉरी. आणि फ्रेंड्स या साईडला ना आमचा दुसऱ्या साईडचा दरवाजा आणि इकडे बाथरूम आहे. आणि चला परत एकदा आपण आतमध्ये. आणि आपले शिवाजी महाराज शांत निवांत बसलेले आहेत. आणि सगळ्यात आधी इकडची खिडकी लावूया. सगळ्यात आधी इकडची मी खिडकी लावते. आणि बघू शकता ऊन किती आलेलं आहे. आणि इथले बटणं मला पोहोचत नाही यार, त्यामुळे मी वरती चढते आणि बटणं बंद करते मी इथले. यार मी पडली तर मी काय करू यार, माझं पायाला लागलं तर. मी फायनली बटणं बंद केलेले आहेत मी आणि उतरली खाली. मी उतरते एकदम be careful Varsha, be careful. आणि मी इथं थोडीशी पोज देते व्हिडिओमध्ये. <laughs> आणि इकडे बघा रस्ता म्हणजे रोडच्या साईडचा दरवाजा सॉरी खिडकी बंद करते मी. आणि बघा किती ऊन आहे यार, किती कडक ऊन आहे. आणि दुपारचे 11 वाजलेले, सॉरी सकाळचे यार, सकाळचे 11 वाजलेत. आणि ह्या पण खिडक्या मी बंद करून घेते. बघा खिडकी बंद केल्यावर कसं विचित्र वाटतं. आणि पडदे पण लावते मी. आणि आज पण कोणी नाही यार, मी एकटीच आहे. शेवटला जो पण कोणी असेल ना तर तो दरवाजा बंदच करतो, कारण मी शेवटला आहे ना. आज परत एकदा मी शेवटला थांबलेले, त्यामुळे मला gym बंद करावा लागेलच ना. आणि इथे अजून इकडच्या पण बटणं बंद करते मी. एकटीच फिरते बघा मोबाईल घेऊन मी व्हिडिओ बनवत. आणि स्टूलवरती चढून इथले पण मी बटणं बंद केलेले आहेत, बघू शकता. आणि त्यानंतर इथं AC बंद करते मी. इथे AC चालू आहे आणि मी AC पण बंद केलेली आहे फ्रेंड्स. इथे पण एक खिडकी आहे, ही खिडकी पण मी बंद करते. इथली खिडकी पण बंद करून झाली. आणि इकडे बघा आपले डंबल्स वगैरे. आणि मी एकटीच फिरते अख्ख्या gym मध्ये मोबाईल घेऊन कॅमेरा पकडून असा. आणि बघू शकता या साईडचा, मला असं वाटतं की या साईडची पण खिडकी बंद आहे, सॉरी. इथे मी दाखवते बघा मी टीव्हीमध्ये कशी दिसते, भूतच दिसते एकदम ब्लॅक ड्रेस घालून. <laughs> आणि इथली पण खिडकी बंद करायची राहिली.
बघू शकता किती मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत आमच्या जिमला. आणि ह्या पण खिडक्या मी बंद करते आणि पडदा पण ओढून घेते, म्हणजे पूर्णपणे जिम बंद झाल्यासारखं वाटेल पडदा पण ओढून घेतल्याच्या नंतर. आणि इथे बटणं बंद करते मी, कॅमेऱ्याचे वगैरे, टीव्हीचा सगळा साऊंडचा वगैरे बटणं आहेत. आणि त्यानंतर मी दुसऱ्या साईडला चालली इकडच्या खिडक्या लावायला. पुढची म्हणजे समोरची खिडकी आहे आमच्या, म्हणजे ज्या साईडला आम्ही घराकडे जायचा आमचा दरवाजा आहे ना, म्हणजे बाहेर जायचा, सॉरी जिमच्या बाहेर जायचा दरवाजा आहे ना, तिकडची खिडकी लावते मी. आणि यार मी बटणं बंद केलं पण कसला तरी आवाज येतोय मला मगाशीपासून, असा वेगळाच आवाज येतोय, काहीतरी चालू असल्यासारखा आवाज येतोय, पण मला समजत नाही का नक्की कसला आवाज आहे. मी बघते परत एकदा चेक करून. आणि इकडचा AC चालू आहे का बंद आहे ते बघते मी. नाही नाही बंद आहे, बंद आहे. चला चला पुढे जाऊया. आणि इथे काहीतरी चालू आहे, मला आवाज येतोय, मी बघते. अरे हां, इथे ना ती वायरच काढलेली नव्हती मी साऊंडची, त्याच्यामुळं गुई असा आवाज येत होता. <laughs> आता आवाज बंद झाला, वायर काढली ना मी त्यामुळं. आणि इथला पण आपण AC बंद करूया. AC परत वजनचं नाही का, ते वजन नाही करायचं. आणि इथे आमची एंट्री म्हणजे ते नाही का यार, आम्ही जिममध्ये आल्याच्यानंतर आम्ही इथे काय बोलतात ते एंट्री करतो ते. आणि ते आपले शिवाजी महाराज, मी माझा एअरफोन उचलते. आणि यार सॉरी, इथला मला दरवाजा बंद करायचा मी विसरून गेली यार, कसं काय विसरू शकते मी. आता आपण दरवाजा बंद करूया इथे. सॉरी, तुम्ही कसं काय येणार दरवाजा बंद करायला, मीच करते एकटी. बघू शकता इथला पण दरवाजा मी बंद केलेला आहे. आणि पूर्ण जिममध्ये यार नुसता अंधारच अंधार झालाय. सकाळचे 11 वाजलेले आहेत, बघू शकता सगळीकडे अंधार. आणि नुसती मी भूतासारखी ना मोबाईल घेऊन फिरते मी एकटीच अख्ख्या जिममध्ये. बघा किती अंधार पडलेला आहे, पूर्ण अंधार आहे जिममध्ये आणि कोणीच नाही आहे जिममध्ये. आणि या बघा पोस्टरवरती बघा व्यायाम करतात एवढा अंधारात पण. हो मस्ती केली यार, पोस्टर आहे तो. बघू शकता पूर्ण अंधार आहे. आणि त्या साईडला थोडासा उजेड आहे, कारण प्रकाश पडतो ना, त्या साईडला पडदा नाही आहे त्यामुळं जिममध्ये प्रकाश पडतो. आणि आता आपण जाऊया जिमच्या बाहेर, कारण जिममधलं सगळं बंद केलेलं आहे, तरी पण मी तुम्हाला सगळं दाखवलेलं. आणि आता आपण एंट्री करतोय बाहेर जाण्यासाठी. आणि हा आपला बाहेर जायचा दरवाजा, मी दरवाजा ओपन करते आणि मी शूज घालते. हे बघा इथे माझे शूज आहेत. आणि हा आपला आतमध्ये बाहेर जायचा दरवाजा. आणि हे आमचे दादा म्हणजे जिम ट्रेनर दादा, ज्यांचा जिम आहे ते दादा आहेत. आणि इथे माझे शूज आहेत. आणि चला आपण जाऊया पुढे. आणि हा आमचा दुसऱ्या साईडचा रस्ता आहे आणि हा बाहेर जायचा रस्ता आहे. आणि मला आता बाहेर जाऊन लॉक लावायला लागेल, तो दरवाजा दिसतोय तिथे. आणि फ्रेंड्स मी आलेली आहे बाहेर आणि मी लॉक लावते आता. मला एका हाताने लॉक लावता नाही, तिथे लॉक आहे, कारण एका हातात मोबाईल पकडून. आणि बघा आमचा जिम कसा दिसतो यार लांबून. एका हाताने मला मोबाईल पकडून एका हाताने मला लॉक लावता येणार नाही, त्यामुळे मी मोबाईल खाली ठेवते.
आणि फायनली फ्रेंड्स, मोबाईल खाली ठेवून मी दरवाजा लावलेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.